बऱ्याचदा आपल्याकडे पुरेसा वेळ असतो, आपल्याला करायचंही खूप काही असतं, पण आपल्याला नेमकं काय करावं हेच सुचत नसतं. तर हेच सांगण्यासाठी मी आज तुमच्यासमोर. नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना स्वागत करते Stitch_withme या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्यासाठी विषय घेऊन आलेली आहे की जर तुम्ही शिवणकाम करत असाल तर त्यासोबतच अजून कोणकोणती कामे आहेत की तुम्ही करू शकता. माझ्या व्हिडिओचा जो प्रेक्षक वर्ग आहे तो जास्तीत जास्त महिला वर्ग आहे आणि त्यातही ज्या शिवणकाम करणाऱ्या महिला आहेत त्या खूप जास्त आहेत. तर याच महिला वर्गाचा विचार करून मी अशा पद्धतीचे काही व्हिडिओ बनवत असते. आजकाल प्रत्येक बाईला घरातूनच काहीतरी काम करायचं असतं. आपलं घर, संसार, मुलं बाळं हे सगळं सांभाळून तिला काम करायचं असतं. शिवणकाम ही कला अशी आहे की आपण घरी बसल्या बसल्याच ती करू शकतो. त्यासाठी कुठेही बाहेर जाण्याची आपल्याला आवश्यकता नाहीये. पण आपण जेव्हा घरातूनच काम करतोय त्यावेळेला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं कसं हा एक मोठा प्रश्न असतो. माउथ पब्लिसिटी हा उत्तम मार्ग आहे घरगुती काम करणाऱ्या महिलांसाठी. आता तुम्हाला उदाहरणच जर द्यायचं झालं तर मी तुमच्या समोर आहे, कारण मी जे काही काम केलेलं आहे, मी जे काही लोकांपर्यंत पोहोचलेली आहे तर ते फक्त आणि फक्त माउथ पब्लिसिटीमुळे. आणि शिवणकामासोबतच मी अशी काही कामं सुद्धा केलेली आहेत की त्यामुळे माझी माउथ पब्लिसिटी जास्त होत गेली. जरी एखाद्या बाईला ब्लाऊज शिवायचं नाहीये किंवा काही शिवायचं नाहीये, पण दुसऱ्या गोष्टीच्या निमित्ताने ती बाई माझ्यापर्यंत पोहोचते आणि त्यानंतरच तिला कळणार आहे की मी नेमकं काय काय करते. शिवणकामासोबतच आपण अशा प्रकारची काही कामं करू शकतो. त्यामध्ये काही गोष्टी मी स्वतः केलेल्या आहेत, अनुभवलेल्या आहेत आणि काही गोष्टी मला माझ्या ऑब्झर्वेशन मधून कळालेल्या आहेत. आपण जर शिवणकाम करतोय आणि त्यातून सुद्धा आपल्याला जर काही वेळ मिळतोय तर आपण अजून एखादं काम सुरू करू शकतो. यामुळे काय होणार आहे तर आपला इन्कम सुद्धा वाढणार आहे आणि आपले कस्टमर सुद्धा वाढणार आहे. तर कस्टमर कसे वाढणार आहेत हा मोठा प्रश्न पडला असेल तुम्हाला. शिवणकामासोबतच आपण जर दुसरा एखादा व्यवसाय सुरू करतोय तर त्यामुळे आपले कस्टमर सुद्धा वाढणार आहे आणि ते कशा पद्धतीने वाढणार आहे किंवा का वाढणार आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता पुढे पाहत राहा. शिवणकामासोबतच तुम्ही पहिला व्यवसाय हा करू शकता की साडीचा व्यवसाय. तुम्ही पहिल्यापासून ब्लाऊज, ड्रेस वगैरे हे शिवतच असाल. तुमच्याकडे येणारा वर्ग हा महिला वर्ग आहे आणि महिला वर्गाला साड्या ह्या अत्यंत प्रिय असतात. शिलाई कामासोबत ज्या वेळेला तुम्ही साड्यांचा व्यवसाय सुद्धा सुरू करणार आहे तर त्यावेळेला तुमच्याकडे अशा पद्धतीचे सुद्धा कस्टमर येतील की ते पूर्वी कधीही तुमच्याकडे आलेले नाहीये. ते कस्टमर फक्त तुमच्याकडे साड्या घेण्यासाठी येणार आहेत. पण साड्या घेण्यासाठी जेव्हा एखादी बाई तुमच्याकडे येणार आहे त्यावेळेला निश्चितच ती बाई तुमचे ब्लाऊज सुद्धा बघणार आहे, ड्रेस सुद्धा बघणार आहे किंवा तुम्ही काय काय शिवता, तुम्हाला काय काय येतं, तुमची फिनिशिंग कशी आहे ते सुद्धा ती बघणार आहे. बऱ्याच बायकांचा स्वभाव असा असतो की ती बाई फक्त एक वस्तू घ्यायला गेलेली असते आणि नंतर येताना ती 4-5 वस्तू घेऊन येत असते. तर अशाच पद्धतीचा हा बिझनेस आहे की ती ब्लाऊज जरी शिवायला तुमच्याकडे आली तर ती साडी घेऊन जाईल, किंवा एखादी महिला असं असेल की ती साडी घ्यायला आलेली असेल आणि ती तुमच्याकडे ब्लाऊज वगैरे शिवायला सुद्धा टाकणार आहे. तर शिवणकामासोबतच साड्यांचा व्यवसाय सुद्धा तुम्ही करू शकता आणि तोही घर बसल्या.
तर दुसरा व्यवसाय हा आहे की लेडीज jwelary, कटलरी वस्तू ह्या सुद्धा तुम्ही यासोबत विकू शकता. jwelary सुद्धा महिलांना खूप जवळचा विषय आहे आणि तुम्ही जर एकदम बारीक सारीक वस्तूंपासून जर ते ठेवलं तर कोणतीही महिला रिकाम्या हातातून तुमच्या इथून जाईल असं होणारच नाही. टिकल्या, बांगड्या, पिना, हेअर बेल्ट, अजून हजारो वस्तू अशा आहेत की त्या आपण ठेवू शकतो. आपण आपल्या एरियानुसार ह्या वस्तू ठेवल्या पाहिजे की नेमक्या कुठल्या वस्तू इथे जास्त चालतील त्याच वस्तू आपण ठेवायच्या आहेत. प्रत्येक बाई सणवार आला की स्वतःसाठी काहीतरी jwelary ही घेतच असते. छोट्या छोट्या टिकल्या असू दे, बांगड्या असू दे, नेलपेंट असू दे, प्रत्येक वेळेला ती घेतच असते. प्रत्येक सणाला हे खरेदी करतच असते. कधी कधी ना काय होतं, ज्या वेळेला आपण घरातून काम करत असतो त्यावेळेला बऱ्याच जणांना माहीतच नसतं की आपण नेमकं काम काय करतोय व आपण कसं काम करतोय, आपली क्वालिटी कशी आहे. पण ज्या वेळेला आपण अशा पद्धतीचा काही जोडधंदा करत असतो तर बरेच कस्टमर त्या निमित्ताने का होईना पण आपल्या इथे येतात आणि आपलं जे मेन काम आहे ते काम सुद्धा त्यांना दिसत असतं, त्यांच्यापर्यंत ते पोहोचत असतं. तुम्ही खूप जास्त jwelary जरी नाही ठेवली पण बायकांना रोज लागणाऱ्या खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि त्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या जवळ विकायला ठेवल्या तर त्यानिमित्ताने का होईना पण तुमच्यापर्यंत कस्टमर हा पोहोचत असतो. कस्टमर आपल्यापर्यंत पोहोचणं हे जास्तीत जास्त महत्त्वाचं आहे, कारण आपण घरगुती काम करतोय. शिवणकामासोबतच आपण तिसरा व्यवसाय सुरू करू शकतो, तो असा आहे की ड्रेस भाड्याने देणे. आजकाल फोटोशूटचं खूप मोठं फॅड आहे. बर्थडे असला तरी फोटोशूट, लग्न असलं तरी फोटोशूट, डोहाळ जेवण असू दे, काहीही असू दे, त्यासाठी फोटोशूट करतात म्हणजे करतातच. आणि आजकाल हे खूप मोठं वेड आलेलं आहे आणि ते आता वाढतच जाते. तर बऱ्याच बायका हे ड्रेस भाड्यानेच घेत असतात. जी मोठी शहरं आहेत त्या ठिकाणी हे ड्रेसेस वगैरे सहज भाड्याने मिळतं, पण जी छोटी छोटी शहरं आहेत त्या ठिकाणी अजूनही हे आलेलं नाहीये. फोटोशूट करणं ही पद्धत सगळीकडे पोहोचलेली आहे, पण ड्रेस मात्र बऱ्याच ठिकाणी भाड्याने मिळत नाही. शिवणकाम करता करताच आपण हे ड्रेस सुद्धा भाड्याने ठेवू शकतो. त्यामध्ये वन पीस, घागरा, अम्ब्रेला ड्रेस या पद्धतीचं कलेक्शन तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीचे कपडे तुम्हाला शिवता जरी येत नसतील पण तुम्ही जर एकदा ते विकत घेतले तर ते तुम्ही भाड्याने देऊ शकता आणि त्यातून मिळणारं रेंट सुद्धा व्यवस्थित असतं. तुम्ही 2-3 वेळेला ते रेंटने दिलं की तुमचे जे पैसे आहेत ते वसूल होऊन जातात. चौथा व्यवसाय आहे ब्युटी parler. प्रत्येक बाई दर महिन्याला कमीत कमी आयब्रोज तरी करतच असते. तुमचा जर बेसिक parler चा कोर्स झालेला असेल तर त्यामध्ये तुम्ही आयब्रोज, वॅक्स, ब्लीच, फेशियल हे जे साध्या साध्या गोष्टी आहे या नक्कीच करू शकता आणि तेही तुमचं शिवणकाम सांभाळत. तुम्हाला जर फक्त छान अशा आयब्रोज जरी करता आल्या तरी सुद्धा तुमचे कस्टमर वाढतात. पाचवा व्यवसाय मी तुम्हाला सांगणार आहे की लेडीज अंडर गारमेंट्स तुम्ही विकू शकता. बऱ्याच दुकानांमध्ये हे विकण्यासाठी जेंट्स लोक असतात, त्यामुळे बायकांना खूप अनकम्फर्टेबल फील होत असतं आणि ज्या वेळेला त्यांना असं घरगुती ठिकाणी ते मिळत असतं त्यावेळेला त्यांच्यासाठी ते खूप सोयीस्कर असतं. सहावी गोष्ट आहे tailoring च्या वस्तू. आपण जेव्हा शिवणकाम करत असतो त्यासाठी आपल्याला भरपूर वस्तू लागत असतात.
ह्या गोष्टी जर आपण थोड्याशा जास्त क्वांटिटीमध्ये आणल्या आणि त्या विकायला सुद्धा ठेवल्या तर आपले दोन्ही हेतू साध्य होतात. एक तर आपल्याकडे जर कस्टमर मागायला आलेला असेल तर आपण ते विकूही शकतो किंवा ती वस्तू कितीही दिवस राहिली तरी आपण त्याचा उपयोग आपल्या कामासाठी हा करणारच आहोत. आणि या कामामध्ये तुमचं नुकसान काहीच नाहीये, जो होईल तो फायदाच आहे. कारण तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये आणलं तरी तुम्ही प्रॉफिटने ते विकणार आहात आणि या वस्तू जेव्हा तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये घेताय त्यावेळेला तुम्हाला ते होलसेलमध्येच मिळणार आहे. सातवं काम आहे की तुम्ही आरी वर्क करू शकता. आजकाल ब्लाऊज, ड्रेस यांना वर्क करण्याचं प्रमाण सुद्धा खूप वाढलेलं आहे आणि त्यातून खूप चांगले असे पैसे मिळतात. तर शिवणकामासोबतच यामधूनही तुम्हाला इन्कम मिळू शकतो. आजकालच्या लग्नांमध्ये प्रत्येक नवरीच्या ब्लाऊजला आरी वर्क केलेलं असतं. आपल्याकडे बरेच कस्टमर असे सुद्धा येतात की नवरीचे ब्लाऊज शिवायचे, पण आपल्याला जर वर्क करता येत नसेल तर ते लोक काय करतात, ते जे नवरीचे 4-5 ब्लाऊज आहेत ते बाहेर कुठेतरी चांगल्या टेलरकडे टाकतात आणि बाकीचे जे ब्लाऊज आहेत ते आपल्याकडे टाकतात. त्यामुळे हे वर्क करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आपल्याकडे जर थोडा टाइम असेल तर ह्या नवीन गोष्टी सुद्धा आपण शिकल्या पाहिजेत. काळाप्रमाणे आपण सुद्धा चाललं पाहिजे, त्यावेळेलाच आपले कस्टमर आपल्याकडे टिकून राहणार आहेत. आपल्याला हे आरी वर्क करता आलं पाहिजे किंवा कुणीतरी आपल्याकडे असा व्यक्ती पाहिजे की आपल्याला ते करून देईल. बऱ्याच बायका अशा असतात की त्यांना घर सजावटीच्या वगैरे खूप छान छान वस्तू बनवता येतात. ह्या वस्तू तुम्ही तयार करू शकता. या वस्तूंचं सुद्धा तुम्ही कलेक्शन करू शकता आणि ह्या वस्तू सुद्धा तुम्ही विकू शकता. माझ्या माहितीनुसार किंवा ऑब्झर्वेशननुसार मी तुमच्यासमोर काही गोष्टी मांडलेल्या आहेत. यापेक्षाही काही वेगळ्या गोष्टी आहेत का की ज्या तुम्ही करू शकता? अशा गोष्टी जर तुम्हाला माहीत असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि ज्या अशा मैत्रिणी आहेत की त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू शकत नाहीये तर अशा मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर सुद्धा करा. माझ्या बऱ्याच मैत्रिणी अशा आहेत की त्यांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.